काय हो, कुठं काय? अहो कुठं निघाले?
गावात.
कशाला?
मित्र थांबलेत.
इथं आधी बोला ना, कुठं निघाले तुम्ही?
अगं मित्र थांबलेत, अगं मित्र थांबलेत सांगितलं ना, बस ना, झालं ना.
बोलते मी. नक्की मित्रच थांबलेत का?
नाही नाही, चार पाच कुत्र पण थांबलेत त्यांच्या शेजारी.
थांबले असतील, मित्र म्हणजेच कुत्र, मी ते नाही म्हणत. फोन आला का निघाले, फोन आला का निघाले, रोजच झालंय.
नाही काय नाही, जावं लागतं जरा मित्रांना भेटायला, बोलायला.
नाही नाही, मला तर आहे ना तुमच्यावर डाऊटच यायला लागलेला आहे. मित्र मित्र कोण नसणार आहे, त्यांना नजर ठेवायलाच लागणार आहे मला.
अगं मी काय चोट्टा भामटा वाटलो काय? अगं तुझ्याशिवाय कोण आहे मला?
हा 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 हा, तुझ्याशिवाय कोण आहे मला.
चल जाऊ का, येतो जाऊन. जाऊ का?
जा आता, तुम्ही काय नाही म्हणल्यावर थांबणार आहे का घरात?
ते बी खरंय. चल येतो.
यांच्यावर आहे ना नजर ठेवायलाच लागणार आहे. पाठलागच करते आता, म्हणजे आज दुधाचं दूध आणि पाण्याचं पाणी होईल.
लय लवकर आला.
अगं तुला माहित नाही का माझी बायको हं? लय
किती वेळ झाला? अर्धा तास झाला फोन करून.
अगं तिला लय शंका, तिला लय डाऊट येत होता आज. आणि इथून पुढे तू आहे ना मला श्रीगोंदाला भेटायला येत जा.
का?
तिला डाऊट घ्यायला लागली माझ्यावर आज, लय संशय घेत घेत होती. मला तर भीतीच वाटायला लागली, मागं येते का काय माझ्या.
पण पण एवढ्या लांब? चालतंय.
आता काय करते, प्रेमासाठी प्रेमाखातीर करावं लागते. हं?
एखादं फुल घेऊन येते ते आले पान घेऊन आंब्याचं.
अगं फुल बी दिसलंच नाही, म्हणलं आता पानच घेऊन जाऊ.
काय वाटतं?
तुझ्याबद्दल प्रेम वाटतं फक्त, बस, बाकी काय वाटत नाही मला.
हम्म. जेवण वगैरे करून आला?
नाही,
मग बाहेर जायचं होतं जेवायला?
जेवणाने भूक भागली नसते माझी, तुला भेटून भागते.
काय उगाचच.
अगं तुला नुसतंच बघितलं ना तरी पोट भरत.
हम्म. आणि तिला कस काय?
नाही तर ती माझी बायको काळ तोंडी गाच पांडवळी, हं?
तिला
काय तिचा आवाज, काय ती भांडे घासती, कुठं चालली कुठं चालली कुठं, अगं नुसतं शर्टाचं बटन लागलं, कुठं चालली, असली बायको आहे ती माझी. नाहीतर
मला नाही ना म्हणणार असं?
नाही ग, तुझा आवाज पुरुषावानी असला तरी म्हणजे तुझा आवाज चांगला आहे, आवाज चांगला आहे तुझा.
नाही आता तुमच्यासाठी तुझ्यासाठी अप्सरा आणायची कुठली? तिचा बी आवाज चांगला नाही, माझा बी नाही, माझा पुरुषवाणी आहे.
अरे अप्सरांना काय खाती हा?
हम्म.
अप्सरा पण फिक्का आहेत तुझ्या समोर.
नाही मला वाटलं आता देवांना सांगावं लागतं का देवा अप्सरा पाठवायच्यासाठी
नाही, देवाने अप्सरा केव्हाच पाठवली माझ्यासाठी आणि ती भेटली पण आहे मला, आणि ती तूच आहेस माझी अप्सरा, अर्पिता अप्सरा.
इंद्राच्या दोन. हम्म. पण आज इथे का बोलवलं भेटायला तू?
अगं आता काय करणार?
रोजच्या ठिकाणी ये म्हटलं तर तिथे नाही, आज इकडच. ते जाऊ दे, आला का काय ते बायकोच आहे. माझ्या बायकोने हे केलं, माझ्या बायकोने कधी असं म्हणत नाही का बाबा मी आज शांतीत आलोय. दरवेळेस माझी बायको अशी म्हणली, माझी बायको तशी म्हणली.
अगं मी आहे ना माझ्या बायकोच्या बद्दल आहे ना एकही शब्द चांगला बोलू शकत नाही, पण वाईट शब्द खूप काही बोलू शकतो.
पण माझ्या पुढे नको ना तिचं नाव काढत जाऊ.
अगं राहत नाही का तिचं नाव काढल्याशिवाय, इतकी पागल आहे ती बाई. हा?
हम्म.
अगं आता सकाळी बटाट्याची भाजी केली, तिला म्हणलं बटाट्याचं साल काढ, तर बटाट्याचं सालच काढलं नाही बाईने. इतकी तर पागल आहे ती आमच्या वाट्यातली.
तर हे धंदे चालू आहेत तुमच्या इथं हा?
अरे कोण आहे?
हे धंदे चालू आहेत. हा उठा.
अरे बापरे, आता गेलो.
कोण आहे ही बाया?
हे कोण
ही कोण आहे? कोण आहे ग?
ही कोण आहे?
हा कोण आहे ही सटवी?
कोण आहे कोण आहे का
हा
ही कोण आहे?
सटवी? हा कोण आहे तू?
ही कोण आहे म्हणजे?
आमच्या रानात काय करते इथं?
बायको आहे त्याची मी. कोण आहे ही?
बघ की कोण आहे.
गर्लफ्रेंड आहे त्यांची.
मला आहे ना वाटतच होत तुमचे ना काहीतरी काळे धंदे असणार आहेत हे, म्हणूनच
अगं काळे धंदे काही नाही, मला माहितीच नाही कोणी. काय करते बाई आमच्या रानात तू? हा निकितून चल चल.
तिच्याशी गुलू गुलू करताना नाही तुम्हाला कोण आहे ही कोण आहे ही? हा बघितलंय मी सगळं मागून, ऐकलंय मी माझ्या कानाने सगळं.
कोण आहे मी?
हा बायको बद्दल एकही शब्द चांगला बोलू शकत नाही काय तुम्ही?
अगं ते ते
चला पहिलं घरी, घरी चला पहिलं, पहिलं घरी चला तुम्ही, घरी चला पहिलं तुम्ही ना, पहिलं घरी वा.
अगं बायको नाही मी.
तुम्हाला आहे ना बघतेच मी आता चांगलं.
हा घरी घरी वा घरी वा.
अगं पण तू का मारते त्याला?
तू का मारती त्याला म्हणजे? तू कोण आहे बोलणारी?
तू कोण आहे? लग्न करणारे आम्ही दोघं,
बायको आहे. अय त्याची बायको आहे, मी बायको. तू कोण बोलणारी म्हणजे? काय विचारतीये मला तू? तू कोण आहे?
लग्न करणारे आम्ही दोघं.
ए काही पण अभद्र बोलते बघ ही.
लग्न करणार आहे?
अभद्र काय?
काय लग्न करणार, लग्न करणार आहे, लग्न करणार आहे काय?
मला म्हटलं आपण लग्न करू, मला लग्न करू म्हटलं होतास ना?
तुम्ही पहिलं घरी चला, पहिलं घरी चला तुम्ही, बघते मी. ए सटवे, निघ तुझ्या घरी. हे धंदे करती काय तू?
काहीच्या काही बोलते का ग?
दुसऱ्यांचे
हा परत येऊ नको
एक
घर फोडायचे काम
इकडं,
भवानी असताना तू मला हे खोटं बोलत होता.
करती काय? हा
परत येऊ नको इकडं.
दुसऱ्यांची घर फोडायची काम करती?
परत येऊ नको.
निघ, निघ घरी निघा तुम्ही, घरी निघा, निघा घरी.
निघा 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 निघा.
भंगार नाही तुझं.
घरी वा पहिलं, घरी वा तुम्ही, तुम्ही घरी वा, घरी, घरी, घरी वा, घरी, घरी वा, घरी वा. वा घरी बसा इथं, इथं इकडे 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 इथं या, इथं या, इथं या, इथं या, इथं बसा, इथं बसा लवकर लवकर इथं बसा, इथं बसा खाली.
अगं खाली चिखाले
मग इथंच बसून राहायचं. मी माझ्या आईला आणि भावाला बोलवलंय, तोपर्यंत अजिबात हलायचं नाही. येतीलच आता ते.
कोण आहे कोण भाऊ?
कोण आई? कोण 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 आई?
मेवना सासूबाई मेवना.
कोण आई?
हा हा हा.
कोण आई? माझी आई, माझी आई.
अगं लागतंय.
हा येईलच आता आई.
तोपर्यंत अजिबात हालायचं नाही. बघतेच मी तुमच्याकडे आता.
काय ग पायल लय घाई घाईत बोलवलं, काय झालं काय?
काय झालं?
हा
अहो
विचार ना जावं याला तुझ्या लाडक्या, एवढा जीव लावती ना, विचार ना.
अहो तिला आत्ताच दवाखान्यातून आणलंय.
तोंड आहे ना, तोंड बंद करायचं.
दुखतंय काय दाजीचं?
नाही ना, ते दवाखान्यातून तिला आणलंय बाबा.
एक इकडे ये.
तिला मानसिक रोग आहे,
काय
जावय जावय झालं काय?
खोटे स्वप्न पडायले तिला काहीतरी सासूबाई.
हा मला मानसिक रोग झालाय, मेंटल झालंय मी.
एक मिनिट
हा बरोबर आहे, मेंटल झाले ना मी, मेंटल झाले.
काय खोटं स्वप्न पडतं तुला एवढ्यात?
मला मेंटल हॉस्पिटल मध्ये
हा त्या बघा, मेंटल
शांत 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 हो, मला नीट सांग,
टाका आणि जा त्या सटवीकडं.
सांग
नीट नीट नीट.
मेंटल झाली आहे थोडी, परिणाम झालाय आपल्या दवाखान्यात.
सांग की तायडे नीट काय झालंय?
जावई नीट
इलाज इलाज करू,
ए एक मिनिट दाजी काय
नीट
इलाज.
बसा तुम्ही.
नीट नीट बोला नीट.
तू मी सांगते काय झालंय,
ही दाजी
अहो दवाखान्यातून आणलंय आताच.
मी सांगते काय झालंय.
विसरती काय गोष्ट?
रोज फोन येतात आणि मला सांगतात मित्रांकडे चाललो गावात, मित्रांकडे चाललो गावात. तेव्हा म्हटलं आज आहे ना जावच पाठलाग करावा, तर ते एक सटवी पाशी बसला होता गुलू गुलू करत.
काय जावई
विचार आता कोण आहे. हा आणि ती पण मला म्हणती तू कोण आहे आणि मला लग्न करायचंय ना, आम्हाला लग्न करायचंय.
अहो
विचार आता.
म्हणजे दुसऱ्या दुसऱ्या बाई संग,
अहो नाटकाची प्रॅक्टिस होती अहो गावात.
हा दुसऱ्या बाई बरोबर.
दुसऱ्या बाई संग, दुसऱ्या बाई
चुप चांगलं चुप.
गाडी
संग, दुसऱ्या बाई संग, दुसऱ्या बाई संग.
आणि मला मला काय काय म्हणला माहिती का? मला म्हणला ही काळतोंडी आहे, तू हिचा आवाज घाण आहे म्हणला.
हा हा काय तोंडी काय तोंडी? अरे धर धर ना, कुठ गेला, कुठ कुठ
मार मार त्याला चांगलं, मार त्याला चांगलं, मार मार त्याला, मार.
काय ना असं करतात का?
आहे थांबा एक
असं करतात?
थांबा थांबा थांबा.
मिनिट एक मिनिट.
हा काय
होय दाजी, अरे तुला आवाज आवाज बोलायचं तर तुला ऐकीच राहील नाही. बाहेर लपडा करा तुला लाज फीज वाटते का नाही?
नाही नाही,
उठ उठ इथे ये.
इथं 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 हा हा
ये, उठ उठ.
मला काय
काय काय झालं
इथं बोकडावणी दाढी वाढून ठेवली आणि पोरी पटवता होय?
काय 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 म्हणला
हा माझ्या पोरीला धोका देता, हा विश्वासघात करता आमचा.
अहो तसं नाही सासूबाई, मी काय तसलं लपड नाही केलं, तिचा गैरसमज झालाय.
मग काय केलंय काय म्हणत
आहे
मी
अहो तसलं काही
एक मिनिट एक
बघितलंय आणि म्हणतो का ही चांगलं करत नाही, हिच्या हातचं मला गोड लागत नाही, तू डबा रोज घेऊन येत जा मला म्हणला.
तायडे तू लय वाल वाल लय वाल वाल नको करू तायडे.
तिला म्हणला त्या बाईला.
ए, अरे नेमकं गावात जाऊन ती.
सांगा असं वाटलं तुम्हाला
हे बघ
हा?
इथली चार माणसं येऊन द्या, आपण ह्यांच्या समोर खरं खोटं करू.
अरे पण घरातली भांडण भरतावडीवर.
या या आबा.
मग जरा लक्ष ठेवा शेजार पाजार काय गुण उधळतात बघा.
अरे फार गावाची घालावली तर उलटी तरी राहून दे की.
हा
आबा तुम्हाला सांगतो मी नेमकं काय झालं. शेव तुमचा पुतण्यास काय केलं, लग्न लावून दिलंय.
हा
एवढी सोन्यासारखी बहीण आहे माझी, ती ती नाही इकडं ऐका, बाहेरची बाई ह्याला
बर, मग नेमकं काय झालं? हा हा हा
इकडं कुठं इकडं कुठं इकडं कुठं
चिकड, बाहेरची एक बाई ह्याला लय गोड
द-
जरा कुठं याला
लागती,
दबा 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 दबा
कुठं काठीने कुठं
नाही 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 आबा आबा
काय झालं काय झालं?
कुठं
आज सांग ना तू.
आबा काय झालं?
लपड केला बाहेर.
दबा दबा दबा.
आओ त्यांचं काय ऐकू नका आबा.
हा हा ए सांग काय झालं?
रानात खुरपायला आलती ती बाई, यांचा गैर आता गैरसमज झालाय.
आबा खोटं बोलतोय हा.
खुरपाय बाय लावली मग तिला सांगायचं ना, तुझा बाय सांगाय तिला.
ती बा ती बाई काय काय म्हणली तुला?
आओ आबा मी डोळ्यांनी बघितलंय, कानाने ऐकलंय. म्हणतो ही ही काळतोंडी कधी माझ्या घरात जाईल, हिला घटस्फोट देतो, आता आपण लग्न करू, तू गप्प बस तू.
तुला नाही म्हणलं अगं मी
अरे दाजी तुला लाज आहे का नाही?
अहो चांगला कान पिळून धोपटा ना त्या काठीने.
मी अहो ती घुस आणली घालती ना, ते घुशीला काळ तोंडे म्हणलोय.
हा खुस
घुस आलती रानात.
अरे पण घुशीचं तोंड आणि बायकोचं तोंड ह्यातला फरक कळतो काय उंडग्या?
अहो तिचा काय संबंध, तिचं नावच घेतलं नाही मी.
पण तू कशाला म्हणला पण?
माझं नाव घेतलं नाही, मी माझ्या कानाने ऐकलं. आबा म्हणत होता का हिच्या हातचं काही गोड नाही लागत मला, तू रोज डबा करून आणत जा. ती पण सटवी मला म्हणत होती का आम्हाला लग्न करायचंय.
लग्न नाही म्हणली, लागवड म्हणली ती.
हे खोटं नका बोलू.
आबा आई
माझ्या पोरीला काय कमी ऐकायचं?
बस ऐक ऐक आता
आई एक
माझ्या पोरीला काय कमी ऐकायचं का?
एवढं काय होऊन
एक एक मिनिट आई.
हा
कळलं ना जायचं.
आबा हो का, लग्न जमताना तुम्ही होतात, तुमच्या शब्दाचा मान ठेवून आम्ही पोरगी दिलेली होती आणि शेव एवढा नालायक गडी निघाण आम्हाला वाटलं नव्हतं.
बर बर हा.
आम्ही पोरगी येईल
अहो सा सासूबाई कसं आहे,
आवाज आवाज
टकून दिली असती पण ह्याला दिली नसती.
ए बरं ऐक ना दादा,
आवाज ऐकायचा नाही. हा.
ऐक आबा, आबा काय माहिती का, रानात खुरपायला आलती गरीब बिचारी बाई, तिला बोलली.
खोटं बोलू नका तुम्ही, मी सांगते अजूनही खोटं बोलू नका तुम्ही.
खुरपा येऊ दे, पण एक तुझी बायको एवढी एकीला का आली ह्याचं उत्तर दे ना.
एक मिनिट आबा जी,
जमा ना ऐक, तुझी बायको एवढी एकीला का आली? तिला काही का व्हायना पण डाऊट कळला असेल ना.
अहो आबा, ती सटवी मला विचारत होती तू कोण आहे, तू कोण आहे, हा माझा होणारा नवरा आहे. मग काय मी खोटं बोलते का?
बाई बघा आता, ऐका ऐका आता स्वतःच्या कानाने बघितलं का? हा
आता काय टोपी काढून पाया पडू का त्यांच्या?
नाही
हा
त्याच्यावर बी केस नाही डोक्यावर.
जाऊन दे हो का आबा, जर असंच असलं त्याला बाहेर लग्न करायचं असलं तर करून दे, पोरगी घेऊन जातो.
आम्ही नेतो पोरगी आमची, जातो आम्ही.
आणि ती
नाही नाही नको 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 नको.
नका नका, ऐका ऐका
निम्याने निम
नाही नाही चल
ऐका थोडं,
ऐकून घ्या.
आवर,
तुम्ही थोडं
नाही, मला पण नाहीच
तुझी बॅग भर.
ऐका, मी सांगतो त्याला.
राहायचं इथं.
तुम्ही जर असा जर परत त्यांनी जर केलं, तुम्ही मला फोन करा. नाही ह्याला उघडा टांगला तिथे त्या झाडाला, तिथनं पुढे बोला, फक्त फोन करा.
पर परत केलं म्हणजे आता ऐका तुम्ही, आता एक बाय झाली अख्खा गावाला येडा आणि असा करीत करीत.
हा. अहो पण तुम्ही फक्त एक चूक होती ना. आता शेवटी कसं असतं, एका हाताने टाळी वाजत नाही. एकदा सांगून बघ म्हणा बाबा, परत चूक केली त्यांनी तर माझं मी बघतो.
बरं एक मिनिट,
अहो एकदा सोडलं ना मोकळं तर अख्खं गाव माजवायला रिकामं राहणार
तुला एक
मग काय
नाही,
आहे आहे तम तम
तर,
काय मोकळाच आहे मग.
लय नसतं लावून धरायचं. होय तायडे, तुला द्यायचं एक चान्स तुझ्या नवऱ्याला, लास्टचा चान्स द्यायचा आहे का?
बघ बाई,
दे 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 एक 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 एकदा एकदा एकदा.
नसलं चला आमच्या बरं.
नाही तर भर आपले कपडे बघ, तुला पटतंय का? त्याच्यावर विश्वास आहे का तुझा?
परत जर तुम्ही बाहेर गेले घराच्या मग बघा.
नाही नाही, मी घराच्या बाहेर पाऊल पण नाही टाकणार.
दाजी परत जर बाहेरचं लपडं आलं का नाव तर कोर्टात दावा करून निम्याने निम्मा हिस्सा घेईन आणि तिला
नाही नाही अजिबात नाही.
आणि ती जर परत मला गावात दिसली किंवा कुठल्या रानात दिसली मग बघा.
घेऊन जाईन.
आबा सांगून ठेवा.
पण एक परत सांगायची पाळी येऊन देऊ नको, नाही तर त्यांच्या आधी मी असा सोलीन तुला की
नाही नाही, बाहेर जायचं असलं ना तर तुम्हाला नेलं की तिला.
नाही नाही बिंदास.
ट्रॅक्टरातला बंब्या कसा लाल करतात.
नाही नाही, मेवण्याचा विश्वास आहे माझ्यावर आबा.
बघितलं का? बघितलं?
काय दाजी बिनलाज नको लाका वागू.
हा
चला आता मेवण्याला खाया पियाला करा जरा.
हा चला,
दाजी नुसता असा ठोक टाकायच्या लायकी जाय. चल
चांगलं असं चल का.
बावळट
जावा तुम्ही जावा.
आवाज नाही ना पण मला
तुम्ही बसा दोन काट्या.
माझ्या काठींची आडवत होईल.
चला, चहा पिऊन जाऊ.
आबा चहा साखर का कमी साखर का?
मला डायबिटीज नाही, तू सुटला रेडिओ.